तुम्ही पाहत आहात M C N news Marathi.
Buldhana जिल्ह्याच्या संग्रामपूर तालुक्यातील टुनकी ते सोनाळा मार्गावर केळीने भरलेले एक आयशर पलटी होऊन झालेल्या भीषण अपघातात दोन मजुरांचा जागीच मृत्यू झाला असून इतर पाच जण गंभीर जखमी झाल्याची घटना अकरा ऑक्टोबरच्या रात्री नऊ वाजताच्या सुमारास घडली. जळगाव जामोदवरून टुनकीकडे येत असलेले एम एच अठ्ठेचाळीस ए वाय अठ्ठेचाळीस पंधरा क्रमांकाच्या आयशर वाहनाच्या चालकाचा ताबा सुटल्याने वाहन रस्त्याच्या कडेला जाऊन पलटी झाले. या अपघातात निलेश तेजराव चव्हाण वय चाळीस वर्ष व बाळू रायबोले वय बेचाळीस वर्ष या दोघांचा जागीच दुर्दैवी मृत्यू झाला. गुणवंत रामदास चव्हाण वय वर्ष पस्तीस, हरीश रामदास चव्हाण वय वर्ष बावीस, वनदेवराव जगनराव वानखडे वय वर्ष बेचाळीस, शाहिद खान मुंदरखा पठाण वय वर्ष अडोतीस, इद्रिस खा इब्राहिम खान वय वर्ष चाळीस हे पाच जण गंभीर जखमी असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. सर्व जखमी अंजनगाव येथील रहिवासी असल्याचे समजते. या घटनेची माहिती मिळताच सोनाळा पोलीस ठाण्याचे ठाणेदार चंद्रकांत पाटील यांनी आपल्या ताफ्यासह घटनास्थळी तात्काळ धाव घेतली. या अपघातानंतर बराच वेळ घटनास्थळी मोठी नागरिकांची गर्दी झाली होती. पोलिसांनी लोकांना बाजूला सावरत तातडीने वाहतूक पूर्ववत सुरळीत केली. या घटनेचा पुढील तपास सोनाळा पोलीस करीत आहेत. M C N news मराठीकरिता कैलास खोट्टे, सोनाळा.